एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक संघटना टिमकी नागपूर शाखा उमरेड हिवरा हिवरी अंतर्गत आज श्री सचिन भाऊ नवघरे यांच्या निवासस्थानी त्यागाचे हवन कार्य पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या वाराणसी ह्या सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बुरटकर काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच घरवाल्यांचे कार्यकर्ते तसेच माझे कार्यकर्ते सुधाकरजी ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक नंदुभाऊ भोले यांना माझा नमस्कार. तसेच सर्व मन सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, एक मी सेवक दुःखीच होतो, दुःखामुळे या मार्गाशी जुळलो. माझ्यावरती इतके दुःख होते की मी दवाखाने करून, वैद्यवानग्या करून सर्वच काही केलं, पण मला सुख समाधान कुठेच मिळत नव्हतं. मी माझ्या भगंदरचं ऑपरेशन झालं, त्या ऑपरेशनमधून मला भूतबाधेचा पूर्ण म्हणजे त्रास सुरू झाला आणि 6 महिने माझं ऑपरेशन जागेवर येत नव्हतं. डॉक्टरला सांगितलं 21 दिवसाचे ऑपरेशन ठीक व्हायचं, ते 6 महिने झाले तरी पण दुरुस्त होत नव्हतं. असं करता करता माझे लाख 1.5 लाख रुपये 2 लाख रुपये चालले गेले दवाखान्यात फिरू फिरू. नंतर माझा मावशीचा मुलगा रोशन काकडे हा मला दवाखान्यात न्यायसाठी यायचा, जात जायचा, पण त्याची हिंमत होत नव्हती मला म्हणण्याची की बाबा भाऊ तू या मार्गाशी जुड. पण एक दिवस असा दवाखान्यात नेता नेता माझ्याच शब्दातून शब्द निघून गेला की भाऊ म्हणलं सर्व फिरून झालं, आता म्हणलं या मार्गाशी जुळण्यास मी तयार आहे. पहा, त्या मार्गाशी जुळलो आणि मला सुख समाधान मिळालं. आज मी इतका सुखी झालो की भरपूर सुखी झालो. म्हणून या मार्गामध्ये सेवक येताना हा दुःखी किंवा दारू व्यसनातूनच येतो, पण आपल्या वागणुकीवर आपण जर चांगले कर्म केले तर आपल्याला सुख समाधान मिळतो आणि आपण जर कायच्यात चुकलो तर आपल्याला पुन्हा दुःख येतोच आणि दुःखीच राहतो. असे आमच्यावर भरपूर अनुभव आले. माझ्या मुलीला साप पण चावला होता, पण साप चावून माझी मुलगी त्या सापाला नाही डगमगली, पण त्या इंजेक्शनला डगमगली. काकाजीला फोन केला, काकाजी सांगितले काही होत नाही, एक तीर्थ तिला 1 2 3 वेळा तीर्थ द्या, जर सर्वच काय बरोबर. काकाजी पण दवाखान्यामध्ये भेटीला आले होते, पण त्या पोरीला काहीच त्रास झाला नाही, नाही घाबरली, कोणतंच काही झालं नाही. म्हणून त्या मार्गाशी जुळलो तर आपल्याला सुखही सुख आहे. तसंच आमच्या गावचा एक सेवक आहे कानपाडे, त्याला नेहमी सांगत असतो त्याच्या घरी आम्ही की सासूला सुना आहे, थोडं आपण आवरून बोला. पण त्या सकाळी उठल्या, एकामेकाशी भांडतात, कोणत्या कामासाठी थोडशा एकामेकीला तडजोड करतात. पण कसं घर आहे, एकामेकाला थोडं बहुत होईलच, पण आपण नेहमी नेहमी जर करत राहिलो त्याच्या पतीचा हात अजूनही शिताना आला. पण त्याला आम्ही सांगत असतो की सर्व बरोबर होते, फक्त तुम्ही तत्वशब्द नियमाचं पालन करा, कमी बोला, कमी चाला. पण ते ऐकायला तयार नाही. काकाजींनी सांगितलं हवन कार्यालय या, हवन कार्यालय यायची तयारी नाही. आज पण त्यांना हवन कार्यासाठी रात्री मी त्या दिवशी हवन इथं हवन कार्यालय तर जा म्हटलं, मला माझं तर त्या दिवशी जुळत नव्हतं, कारण नदीला पाणी सुटल्यामुळे माझे कापसाचे गट्टे असल्यामुळे मी थोडासा नाकारलं, नाहीतर माझी तर इच्छा होतीच. पण मी म्हटलं आज कापसाचे गट्टे जर आले तर मला डोक्यावर 40-40 किलोचे गट्टे मला रोडवर काढायला लागले असते. पण त्यांनी त्या दिवशी नाकारलं, नाही आले.
अगरबत्ती अगरबत्ती लाव.
आजही म्हटलं तर आजही म्हणे मला नागपूरला दवाखान्यात जायचं. म्हटलं दवाखान्यात नंतर एक दिवस लेट जा, पण पहिले भगवंताचे कार्य कर, काकाजीचा शब्द घे, त्याच्यानंतर म्हणलं दवाखान्याची ओढ कर.
कशी लावते
त्यांनी शब्द थोडासा आला आणि मग म्हणते तुम्ही किती वाजता जाणार आहे?
कशी लावते पाय अगरबत्ती.
मी म्हणते यायला तयार आहे. म्हटलं चाल हळूहळू जाऊ, म्हटलं गाडी काही खूप आपल्याला स्पीडनं जात नाही, हळूहळू जाऊ.
अगरबत्ती कशी लावते पाय म्हणलं.
आज दोघंही पती पत्नी आले. आज काकाजी काही बोलतील आणि त्यांच्या हाताचं जे आहे ते लवकरात लवकर दुरुस्त होईल अशी
पक्का नाही.
त्याला का राहिलं.
माझी भगवंतासमोर कृपा.